आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या अर्जित रजेच्या संदर्भातला आहे. शिक्षकांच्या अर्जित रजेच्या अनुषंगाने शिक्षक बंधू भगिनींच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न असतात. या प्रश्नांची काही उत्तरं आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अर्थात महत्त्वाचा विषय असतो तो शिक्षकांच्या अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भातला. माननीय मुख्याध्यापकांच्या अर्जित रजांचं जसं रोखीकरण होते तसं शिक्षकांच्या अर्जित रजांचं रोखीकरण होते का आणि त्या संदर्भात नेमके काय नियम आहेत, अशा प्रकारचे बरेच प्रश्न शिक्षक बंधू भगिनींच्या मनात असतात. त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ अर्जित रजेच्या महत्त्वाच्या माहितीच्या संदर्भात आपल्या सर्वांसाठीच उपयुक्त ठरणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. अर्जित रजेच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आता आपण अर्जित रजेच्या पार्श्वभूमीवर थोडक्यामध्ये परंतु महत्त्वाची माहिती ही जाणून घेऊया. शिक्षकांसाठी अर्जित रजा शासन निर्णय दिनांक चार आठ एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये अर्धवेतनी रजेऐवजी अर्जित रजा मंजूर करण्यात आली आहे. त्याबाबतचे नियम असे. अर्थात हे सर्व नियम आहे. माध्यमिक शाळा संहितेमध्ये आपल्याला हे सर्व नियम पाहता येईल. अर्जित रजा आपल्याला प्राप्त होण्याच्या आधी अर्धवेतनी रजा होत्या. चार आठ एकोणीसशे पंच्याण्णवच्या शासन निर्णयानुसार अर्धवेतनी रजेऐवजी शिक्षक बंधू भगिनींना अर्जित रजा मिळायला सुरुवात झाली होती. त्या संदर्भातले नियम. राज्यातील खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांना वीस दिवसांच्या अर्धपगारी रजेऐवजी दहा दिवसांची अर्जित रजा मंजूर करण्यात यावी, हा पहिला नियम आहे. पूर्वी अर्धपगारी रजा मिळायच्या त्या वीस, परंतु आता त्यात बदल होऊन दहा दिवसांची अर्जित रजा एका वर्षासाठी मिळायला सुरुवात झाली. ही अर्जित रजा शिक्षक अथवा कर्मचाऱ्यांच्या खाती प्रत्येक सहा महिन्याच्या जानेवारी व जुलै महिन्याच्या पहिल्या दिवशी प्रत्येक पाच दिवस अंशी दोन हप्त्यामध्ये आगाऊ जमा करण्यात यावे. अर्थात ही जी अर्जित रजा आहे ती शिक्षक बंधू भगिनी किंवा कर्मचारी बंधू भगिनी यांच्या खात्यामध्ये वर्षातून दोनदा जमा होईल, एक जानेवारीला आणि एक जुलैला. एक जानेवारीला पाच अर अर्जित रजा आणि एक जुलैला पाच अर्जित रजा अशा वर्षभरातल्या दहा अर्जित रजा या प्रामुख्यानं जमा होत असतात.
अर्धवर्षामध्ये नियुक्त झालेल्या किंवा सेवा समाप्त करण्यात आलेल्या शिक्षक अथवा कर्मचाऱ्याला त्या सहामाहीमध्ये संबंधित शिक्षक अथवा कर्मचारी जेवढे महिने सेवा करण्याची शक्यता असेल त्या प्रत्येक पूर्ण कॅलेंडर महिन्यासाठी आणि सेवा समाप्तीच्या दिनांकापर्यंत प्रत्येक पूर्ण कॅलेंडर महिन्यात एक छेद सहा दिवस या प्रमाणात अर्जित रजा मंजूर करण्यात यावी. एखाद्या शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एखाद्याची नियुक्ती झालेली आहे किंवा एखाद्याची सेवा समाप्त करावयाची आहे तर त्या संदर्भातले नियम आहे. म्हणजे एखादा शिक्षक नवनियुक्त शिक्षक आहे किंवा एखाद्या शिक्षकाची सेवा मधात समाप्त होणार आहे, त्या संदर्भात कशा प्रकारच्या अर्जित रजा ह्या जमा केल्या पाहिजे त्या संदर्भातला दिशानिर्देश आपल्याला या वाक्यामध्ये मिळतो. दिनांक तीस सहा एकोणीसशे पंच्याण्णव रोजी शिल्लक असलेली अर्धपगारी रजा वेगळी दाखवण्यात यावी व ती संपेपर्यंत पूर्वीच्या शर्तीच्या अधीन राहून अर्धपगारी अथवा परिवर्तित रजा ही मंजूर करण्यात यावी. दिनांक एक सात एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सेवेत असलेल्या शिक्षक अथवा कर्मचाऱ्यास फक्त अर्जित रजा अनुज्ञेय राहील. दिनांक एकोणतीस दहा दोन हजार दहा व दिनांक दहा बारा दोन हजार दहा पहा असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. अर्थात हा नियम एक सात एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सेवेत असलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. आणि महत्त्वाचा जो भाग आहे तो अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भातला. शिक्षक बंधू भगिनी यांची अर्जित रजा ही रजा रोखीत वटिता येणार नाही. अर्थात शिक्षक बंधू भगिनींच्या अर्जित रजांचं रोखीकरण होत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. ज्या खाजगी अनुदानित माध्यमिक शाळा आहे त्यांच्या संदर्भातला हा अर्जित रजेच्या अनुषंगाने महत्त्वाचे असे नियम आहे.